नमस्कार मित्रांनो मित्रांनो सूर्याचा तेजोमय प्रकाश जेव्हा जीवनाला स्पर्श करतो तेव्हा भाग्याचे दरवाजे आपोआप उघडतात. राशीनुसार होणारे हे परिवर्तन केवळ ग्रहनक्षत्रांचे खेळ नसून आपल्या प्रयत्नांना मिळणारा आशीर्वाद असतो. या काळात अनेक राशींवर सूर्यदेवाची विशेष कृपा होणार आहे, जी यश, संपन्नता आणि आनंदाने भरलेला मार्ग दाखवेल. चोवीस ऑक्टोबरपासून पाच राशींचे भाग्य पकडेल वेगवान गती. स्वाती नक्षत्रात सूर्याच्या गोचरामुळे होतील मालामाल. होय मित्रांनो, दिवाळीनंतर सूर्य स्वाती नक्षत्रात गोचर करणार आहे, ज्यामुळे पाच राशींचे नशीब उजळून निघणार आहे आणि या राशी मालामाल होणार आहेत. मोठे धनलाभ या राशींना मिळतील. मित्रांनो, या राशींसाठी सूर्याचे हे नक्षत्र परिवर्तन अत्यंत शुभ ठरणार आहे. सूर्यदेवाची विशेष कृपा या राशींवर होईल, ज्यामुळे त्यांचे भाग्य सोन्यासारखे चमकू लागेल. मित्रांनो, या राशी कोणत्या आहेत? या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या राशींबद्दल सांगणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत जोडलेले राहा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. दिवाळीनंतर चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सूर्य स्वाती नक्षत्रात प्रवेश करेल. हा गोचर काही राशींच्या जीवनात नवीन गती, यश आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येईल. या पाच राशींच्या जातकांसाठी हा काळ मोठा लाभ आणि प्रगतीचे संकेत घेऊन येणार आहे. सध्या सूर्य चित्रा नक्षत्रात गोचर करत आहे. पंचांगानुसार शुक्रवार चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट पासून सूर्य स्वाती नक्षत्रात प्रवेश करेल. हा गोचर दिवाळीनंतर होत असल्याने त्याला विशेष महत्त्व आहे. सूर्याचा स्वाती नक्षत्रात प्रवेश काही राशींच्या जीवनात बदल, प्रगती आणि सकारात्मक ऊर्जा आणेल. हा काळ जीवनात नवीन गती देणारा ठरू शकतो. अशावेळी काही राशींचे नशीब चमकू शकते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आनंद आणि मोठ्या धनलाभाच्या संधी निर्माण होतील. या राशींचा गोल्डन टाइम सुरू होणार आहे, ज्यामुळे त्यांचे आयुष्य बदलून जाईल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया या राशी कोणत्या आहेत. पण त्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय सूर्यदेव मनापासून लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तूळ राशी. तूळ राशीत सूर्याचा हा गोचर या राशीच्या जातकांच्या आत्मविश्वासाला नवी दिशा देईल. लांब काळापासून सुरू असलेल्या गुंतागुंतींचे निराकरण मिळू लागेल. करिअर आणि वैयक्तिक जीवनात संतुलन राखणे सोपे होईल. जे काम अडकले होते ते पुन्हा सुरू होऊ शकतात.
तुम्ही स्वतःला अधिक स्वतंत्र, स्पष्ट आणि प्रेरित वाटेल. तूळ राशीच्या जातकांसाठी हा गोचर अनुकूल ठरेल. सूर्याचा नक्षत्र परिवर्तन तुमच्यासाठी लाभदायक ठरेल, कारण येथे राजयोग तुमच्या लग्न भावावर बनत आहे. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. या काळात तूळ राशीच्या जातकांसाठी दिवाळी अत्यंत लाभदायक आणि शानदार ठरू शकते. करिअरशी संबंधित तणाव आता दूर होईल. तुमच्या मार्गात अडचणी येणार नाहीत आणि तुम्हाला एखाद्या प्रभावशाली व्यक्तीचे सहकार्य मिळेल. याचा परिणाम तुमच्या आत्मविश्वासावर होईल आणि तुम्ही तुमच्या कार्यांमध्ये उत्तम परिणाम मिळवून स्वतःला मालामाल होताना पाहाल. जे लोक स्वतःचा व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी तर आनंदाचा वर्षाव होईल. घरातही शुभवार्ता येण्याचे योग आहेत. परिवारात आनंदाचे वातावरण असेल आणि सर्वत्र उत्साह पसरेल. तुमचे मन देवी लक्ष्मीच्या भक्तीत गुंतून जाईल आणि तिच्या चरणी समर्पित होईल, ज्यामुळे जीवनात आनंद येईल. पगारवाढ होण्याची शक्यता आहे. व्यवसायात परदेशातून काही शुभवार्ता मिळू शकते आणि नवीन व्यवहारांमुळे तुम्ही मालामाल होऊ शकता. अचानक धनलाभाचे योगही बनत आहे, ज्यामुळे अडकलेले पैसे परत मिळू शकतात आणि तुम्ही अपार आनंदाचा अनुभव घ्याल. वृषभ राशी. वृषभ राशीसाठी मंगळाच्या नक्षत्रात सूर्याचा गोचर विशेषतः लाभदायक ठरेल. जर तुम्ही कुटुंब आणि घराशी संबंधित बाबींमध्ये वाढ होण्याची इच्छा ठेवत असाल तर हा काळ तुमच्यासाठी उत्तम आहे. मालमत्ता खरेदी, घराची दुरुस्ती किंवा कौटुंबिक नाती मजबूत करण्यासाठी हा काळ अनुकूल ठरेल. या काळात तुमच्या घरगुती जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. या काळात नोकरी करणाऱ्यांना कार्यस्थळी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. त्याचबरोबर तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. वृषभ राशीवाल्यांसाठी लक्ष्मीनारायण योग एखाद्या वरदानासारखा ठरेल. तुमच्या धैर्य आणि पराक्रमात मोठी वाढ होईल. हा काळ तुमच्यासाठी उत्तम भाग्य घेऊन येणार आहे. करिअर आणि कामकाजाबाबत बोलायचे झाले तर नोकरी करणाऱ्यांना कार्यस्थळी नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्यामुळे तुमच्या प्रतिभेची ओळख होईल. लक्ष्मीनारायण राजयोग तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल, कारण हा राजयोग तुमच्या भाग्यस्थानावर बनत आहे. म्हणून या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तसेच तुम्ही देशविदेशाच्या प्रवासालाही जाऊ शकता. व्यवसायाशी संबंधित जातकांसाठी हा काळ एखाद्या गोल्डन टाइम पेक्षा कमी ठरणार नाही. तुमच्या व्यवसायात झपाट्याने वाढ होईल आणि अचानक मोठे ऑर्डर किंवा प्रोजेक्ट मिळू शकतात.
यामुळे तुम्ही इतका नफा कमावू शकता की स्वतःला मालामाल झाल्यासारखे वाटेल. काही जातकांना अचानक धनलाभ होऊ शकतो, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. एकंदरीत हा काळ वृषभ राशीवाल्यांसाठी आनंद, अपार सुख आणि प्रगती घेऊन येणारा आहे. कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी देखील हा गोचर शुभ मानला जात आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ लाभ आणि समृद्धीचे संकेत देत आहे. अनेकांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत खुलू शकतात, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. त्याचबरोबर करिअरमध्ये प्रगती आणि सन्मान मिळण्याची प्रबल शक्यता आहे. हा काळ तुमच्यासाठी नवीन संधींचे दार उघडणारा ठरेल. कन्या राशीच्या जातकांना शिक्षण आणि करिअरमध्ये मोठे यश मिळू शकते. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये शुभ वार्ता मिळू शकते. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि हा काळ गुंतवणुकीसाठीही अनुकूल ठरेल. दिवाळीनंतर कन्या राशीच्या जातकांना सर्व क्षेत्रात यश मिळेल. तुमचे मन प्रसन्न राहील आणि तुमच्या विचारांमध्ये गहराई व स्पष्टता येईल. माता लक्ष्मीच्या कृपेने अचानक धनलाभ होईल आणि तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत बनेल. तुमच्या जीवनात अपार आनंद येणार आहे. भौतिक सुखांमध्ये वाढ होईल आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. कन्या राशीच्या जातकांसाठी शारदीय दिवाळी शुभ काळ घेऊन येत आहे. या योगामुळे तुमचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात आणि भाग्य तुमची साथ देईल. तुमच्या आत्मविश्वासात जबरदस्त वाढ होईल, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रात उत्कृष्ट प्रदर्शन कराल. लोक तुमच्या काम आणि व्यक्तिमत्वाने प्रभावित होतील आणि तुमची लोकप्रियता वाढेल. समाजात मानसन्मान वेगाने वाढेल आणि तुमच्या चांगल्या कार्यांचे कौतुक होईल. तुमच्या व्यवसायात नफा मिळाल्यामुळे तुम्ही मालामाल होऊ शकता आणि धनसंचयही करू शकाल. कुटुंबातील चालू असलेल्या अडचणी कमी होतील आणि घरात आनंद परत येईल. सिंह राशी. सूर्याचा गोचर मंगळाच्या नक्षत्रात सिंह राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुम्हाला सुख, शांती, भावनिक स्थैर्य आणि समृद्धीचा अनुभव येईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि अडकलेले पैसे परत मिळू शकतात. हा काळ जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात सकारात्मकता आणणारा आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंद वाढेल. सिंह राशीवाल्यांसाठी सूर्याचे हे नक्षत्र परिवर्तन अत्यंत सकारात्मक ठरू शकतो. या काळात तुम्ही धनाची बचत करण्यात यशस्वी व्हाल. त्याचबरोबर तुमच्या साहस आणि पराक्रमातही वाढ होईल. जर तुम्ही घर किंवा मालमत्ता खरेदीचा विचार करत असाल तर त्यातही यश मिळेल. घरात सुख, समृद्धी आणि शांती येईल. तसेच भाग्याची पूर्ण साथ मिळेल. या काळात तुमच्या विचारातील योजना यशस्वी होतील आणि एखादी शुभ वार्ता मिळू शकते.
सिंह राशीवाल्यांसाठी हा काळ अत्यंत शानदार ठरणार आहे. हा संयोग तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडेल आणि जीवनात उत्तम भाग्य घेऊन येईल. सर्वप्रथम धन आणि बचतीबद्दल बोलायचे झाले तर या काळात तुम्ही धनाची बचत करण्यात यशस्वी ठराल. अचानक कुठून तरी शुभवार्ता मिळू शकते आणि आर्थिक लाभ होईल. हळूहळू तुमची बचत इतकी मजबूत होईल की तुम्हाला स्वतःला मालामाल झाल्यासारखे वाटेल. घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल आणि कुटुंबातील नाती अधिक दृढ होतील. एकंदरीत तुमच्या जीवनात आनंद आणि समाधानाचे वातावरण निर्माण होईल. साहस आणि आत्मविश्वासामध्ये जबरदस्त वाढ होईल. तुम्ही मोठ्यात मोठे पाऊल उचलण्यात सक्षम राहाल आणि प्रत्येक आव्हानाला ठामपणे सामोरे जाल. भाग्य तुमची पूर्ण साथ देईल आणि तुमच्या आखलेल्या योजना यशस्वी ठरतील. हा काळ तुमच्यासाठी खरोखरच एका गोल्डन टाइम पेक्षा कमी नाही. कुंभ राशी. कुंभ राशीसाठी हा गोचर विचार आणि दृष्टिकोनामध्ये खोली आणेल. अभ्यास, संशोधन, लेखन, शिक्षण किंवा परदेशाशी संबंधित विषयांमध्ये सकारात्मक हालचाली दिसतील. भाग्याचा साथ मिळेल आणि तुम्ही मोठ्या योजनांमध्ये आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकाल. अधुरे काम वेगाने पूर्ण होतील आणि थांबलेली बोलणी पुन्हा सुरू होतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी सूर्याचे हे नक्षत्र बदल लाभदायक ठरू शकते. कुंभ राशीवाल्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आणि फायदेशीर ठरणार आहे. म्हणूनच हा काळ तुमच्यासाठी सुवर्णसंधी घेऊन येत आहे. सर्वप्रथम धनलाभाबद्दल बोलायचे झाले तर या काळात तुम्हाला वेळोवेळी अचानक चांगली बातमी मिळू शकते. कुठूनही अचानक पैसा तुमच्या हातात लागू शकतो, ज्यामुळे तुम्ही स्वतःला श्रीमंत वाटवाल. उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतील आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. काही जातकांना तर या काळात इतका फायदा होईल की ते स्वतःला कोट्याधीश बनण्याच्या मार्गावर पाहतील. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा काळ एखाद्या वरदानासारखा आहे. थांबलेला व्यापार पुन्हा गती पकडू शकतो आणि एखाद्या मोठ्या व्यवहारातून किंवा प्रोजेक्टमधून प्रचंड नफा मिळण्याचे योग आहे. त्याचबरोबर गुंतवणुकीतूनही तुम्हाला उत्तम परतावा मिळू शकतो. एकंदरीत धन, संपत्ती आणि व्यवसायाच्या बाबतीत हा काळ तुम्हाला आनंद देणारा असेल. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी देखील हा गोचर लाभदायक राहील. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला सन्मान, पदोन्नती आणि बोनसच्या रूपात मिळू शकते. तुमच्या आयुष्यात आता फक्त अपार आनंद येईल आणि तुमची गणना भाग्यवान लोकांमध्ये होईल.
एकंदरीत कुंभ राशीवाल्यांसाठी हा काळ सूर्यदेवाच्या विशेष कृपेने एक भव्य आणि समृद्ध भविष्याची सुरुवात घडवून आणणारा आहे. मित्रांनो, प्रत्येक राशीला मिळणारा हा शुभ काळ म्हणजे नव्या आशा, नव्या शक्यता आणि नव्या सुरुवातींचे प्रतीक आहे. सूर्यदेवाचे हे तेज तुमच्या जीवनात प्रकाश, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो. आत्मविश्वास ठेवा, सकारात्मक रहा आणि आपल्या स्वप्नांकडे पुढे चला, कारण आता काळ आहे तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये प्रेमाने लिहा जय सूर्यदेव आणि हा तेजस्वी संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा.